नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण दिवसभरामध्ये जे महत्त्वाचे GR आणि शासन निर्णय येतात तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर तर नऊ जानेवारी रोजी जे शासन निर्णय महत्त्वाचे प्रसिद्ध करण्यात आले, तब्बल एकोणपन्नास GR प्रसिद्ध करण्यात आले. तर यातील पाच महत्त्वाचे GR तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर यातील पहिला GR आहे तो शेतकऱ्यांशी निगडीत आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाहू शकता की माहे नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते मे दोन हजार बावीस या कालावधीमध्ये गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या मालमत्तेच्या नुकसान भरपाईकरता जिल्हा सिंधुदुर्ग येथील आपदग्रस्तांना येणाऱ्या खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. तर येथे जो निधी आहे तो लक्ष म्हणजेच लाखामध्ये आहे, पंधरा लाख पॉईंट चार लाख. तर याच्यामध्ये घर बांधणी असेल किंवा घरांचं नुकसान झालेलं आहे, अशा प्रकारचे विविध जे नुकसान झालेलं आहे तर यांच्यासाठी ह्या मागणी तर यांच्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये हा निधी संपूर्ण जे मा-, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाभार्थी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा GR म्हणजेच पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास व विशेष मागास प्रवर्ग तर याच्या अंतर्गत ते कॅटेगरी असेल, ओबीसी असेल, त्यानंतर एस सी एस टी असतील, तर यांच्या अंतर्गत कोणकोणत्या उपजाती येतात तर यांची संपूर्ण माहिती आणि आरक्षण तक्ता अशी संपूर्ण माहिती GR च्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विजय तीन टक्के आरक्षण त्यांच्या अंतर्गत उपजाती कोणत्या अशी संपूर्ण माहिती, त्यानंतर पाहू शकता की एन टी बी आरक्षण संपूर्ण डिटेल अशी या GR मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. असा हा उपयुक्त GR आहे, तो तुम्ही पाहून घ्यायचा. संपूर्ण जात संवर्ग याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. यानंतर पुढचा महत्त्वाचा GR एकात्मिक बाल विकास व सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी जे केंद्र आहे तर यांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतरण करण्यात येणार आहे. त्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये विवरण देखील देण्यात आले आहे. स्मार्ट अंगणवाडी किट ज्या याच्यामध्ये स्मार्ट जे अंगणवाडी किट आहे तर अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करण्यात येणार आहे. लाखांमध्ये किट खरेदी करण्यासाठी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तर याचबरोबर चौथा महत्त्वाचा GR पाहू शकता की सन दोन हजार चोवीस पंचवीस निधी वितरण व चौथी शिष्यवृत्ती विद्यावेतन. तर याच्यामध्ये पाहू शकता की सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विविध शिष्यवृत्तींकरता विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. तर हे अर्ज आणि विद्यावेतन म्हणजेच विविध ज्या शिष्यवृत्त्या आहेत त्या जमा करण्यासंदर्भात ही हा GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. संपूर्ण शिष्यवृत्ती आहे तर यांची नाव व विद्यार्थी संख्या किंवा अनुदान अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. या अंतर्गत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये, आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर शेवटचा GR पाहू शकता की शासकीय परिसेवा वरळी मुंबई या कार्यालयातील वाहन चालकांना सातव्या वेतन आयोगानुसार अतिकालिक भत्ता लागू करण्याबाबत हा सदरचा जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि याच्यामध्ये सदरचा भत्ता जे पाहू शकता की वाहन चालक आहेत फक्त वरळी आणि मुंबई, तर यांच्या अंतर्गत सातव्या वेन-, वेतनाचा जो भत्ता आहे तो लागू करण्यासंदर्भातला जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचे जी आर होते. तर दररोज जे जी आर प्रसिद्ध होतात तर यांच्यातील महत्त्वाचे जी आर तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.